नमस्कार माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो. सर्वात पहिले तर सर्वजण जे आरोप करतात की रस्त्यामध्ये भरपूर खड्डे आहेत, हे खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे हेच समजत नाही. पण मी तुम्हाला देतो की हे जे रस्त्यात खड्डे ठेवलेत हे मी या जनतेच्या सोयीसाठी ठेवलेत की जनतेला आरामात बसून फिरण्याची सवय लागू नये. जनताला कळलं पाहिजे की कष्टाचं फळ काय असतं. जर आम्ही चांगले रस्ते दिले तर तुम्हाला चांगल्या रस्त्याची सवय लागेल आणि जर कुठे तुम्ही दुसरीकडे गेला आणि तिथं रस्ते खराब भेटले तर तुम्हाला त्याचा त्रास होईल. तुम्हाला त्या खराब रस्त्याचा त्रास तेव्हा वाटू नये म्हणून आताच तुम्हाला खराब रस्त्यांची सवय लागावी म्हणून आम्ही रस्ते खराब ठेवलेत. आमचं प्रेम तुमच्यासाठी दिसत नाही का? विरोधकांनी अजून म्हणतात की चांगलं शिक्षण दिलं जात नाही आणि मराठी शाळा बंद पडत चालल्या. अरे, आम्ही मराठी शाळेमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण देत नाही हेही तुमच्यासाठीच, कारण की चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं जर तुमची मुलं उच्च शिक्षित झाली तर नोकऱ्या मागतील आणि नोकऱ्या देणं हे आमच्या अवकातीच्या बाहेर आहे. तुम्ही उद्या आम्हाला नोकऱ्या मागू नये म्हणून आजच आम्ही तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवतो. हे तुमच्यासाठी केलेलं आमचं काम तुम्हाला दिसत नाही का? मुद्दा जो आहे जो सातत्याने आमच्या समोर येतो की सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगली ट्रीटमेंट आणि चांगल्या सुविधा भेटत नाहीये. पण हे सुद्धा या लोकसंख्येला नियंत्रणात ठेवण्यासाठी आमच्या सरकारने केलेली एक योजना आहे. जर या देशातील सर्व गरीब लोकांना जर मोफत वैद्यकीय सुविधा दिल्या तर इथला गरीब हा जास्त वर्ष जगणार नाही का? आणि हा जास्त वर्ष जगला तर लोकसंख्या आपली वाढणार नाही का? तर आपला गरीब जास्त वर्ष जगू नये म्हणून आम्ही चांगले हॉस्पिटल ठेवलेच नाहीयेत. ह्यामध्ये पण आमची एवढी मोठी दूरदृष्टी हे तुम्हाला दिसत नाही. आणि बोलतात की 15 वर्ष सत्तेत आहात, आम्ही काय काम केलं? आम्ही जे काम केलं ते तुमच्यासाठीच केलं. आम्ही धर्माधर्मामध्ये भांडणं लावली कारण तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर येऊ नये. तुम्ही जर धर्मामध्ये भांडत राहिले तर विकासाचा मुद्दा हा मागे पडेल. आणि आमच्या सरकारने तुमच्यासाठी सर्वात महत्वाची जी गोष्ट केली असेल ना, ती म्हणजे ह्या राज्याची संस्थाने आम्ही बाहेरच्या राज्यात पाठवली, कारण की तुम्हाला काम करू नये म्हणून. तुम्हाला काम करायची गरज नाही लागली पाहिजे. तुम्ही कष्ट कशाला करणार? जर बाहेरच्या प्रांतातली लोक कष्ट करणार आहेत म्हणून इथल्या ज्या संस्थान आहेत ती आम्ही बाहेर पाठवली, तर आमचं काय चुकलं? मुद्दा बोलायचं झालं तर आम्ही प्रदूषणाचा मुद्दा ह्यासाठीच सॉल्व्ह करत नाही आहोत की जे ऑक्सिजनचे प्लांट टाकणाऱ्या कंपन्या आहेत ते कसे चालणार? त्यांच्या मुलाबाळांनी काय खायचं जर तुम्हाला शुद्ध हवा भेटायला लागली तर? आणि जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल्स, जर तुम्हाला हृदयाचा फुफ्फुसाचा जर त्रासच होणार नाही तर ते कसे चालणार? यासाठी आम्ही प्रदूषणाचा मुद्दा हा सॉल्व्ह करत नाही आहोत. प्रदूषणामुळे कितीतरी बिझनेसमॅन जगत आहात.
जाता जाता फक्त एवढंच सांगेल की आम्ही जे काही केलं हे तुमच्यासाठी केलं, जनतेसाठीच केलं. गेली 15 वर्ष आम्ही फक्त जनतेची सेवा करत आहोत. म्हणून यापुढेही जर तुम्हाला अशीच सुविधा हवी असतील, तुम्हाला रस्त्यात खड्डे हवे असतील, तुम्हाला मराठी शाळा बंद पाडायच्या असतील आणि तुम्हाला जर चांगल्या वैद्यकीय सुविधा नको असतील तर आम्हालाच मतदान करा, कारण की आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत. आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगल्या सुविधा देत नाही आहोत, कारण आम्हाला लोकसंख्या नियंत्रणात आणायची, यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. तर या देशातील सर्व गरीब नागरिकांनी लोकसंख्या नियंत्रणात आणण्यासाठी लवकरात लवकर आपल्या प्राण्यांचा त्याग करावा, हीच अशी माझी शेवटची विनंती. कारण की तुम्ही जीव सोडला तरच आमच्या पोराबाळांना मोठ्या मोठ्या बिझनेसमध्ये मोठं होता येईल आणि आम्हाला अजून भ्रष्टाचार करण्यासाठी पैसे भेटतील. जो पैसा तुमच्यावर खर्च होतोय तो पैसा आम्हाला आमच्या पोराबाळांवर खर्च करायचा आहे. त्यासाठी लवकरात लवकर या देशाची लोकसंख्या कमी झालीच पाहिजे.